स्वागत आहे आपले Jaybharti Marathi Recipeमध्ये. आज आपण बनवणार गोडा मसाला. गोडा मसाला हा गरम मसाल्याच्या तुलनेत खूप कमी स्ट्रॉंग असतो. हा मसाला आपण उसळीमध्ये, आमटीमध्ये, पुलाव, मसाले भातमध्ये वापरू शकतात. आता इथे एक किलो एवढे धने घेतलेले आहे. एक किलो धने स्वच्छ निवडून घेतलेले आहे. त्यासाठी आपल्याला खडा मसाला घ्यायचा आहे. खडा मसाला आपण वीस ग्रॅम एवढे लवंग घेतलेले आहे, एक जायफळ घेतलेले आहे, वीस ग्राम शाही जिरे, पन्नास ग्राम एवढी बडीशेप घेतलेली आहे, वीस ग्रॅम एवढी आपण मोठी विलायची घेतलेली आहे, मसाला विलायची. त्याच्यानंतर वीस ग्रॅम एवढं जायपत्री आणि रामपत्री घेतलेली आहे वीस ग्रॅम, कचुरी सुगंधी घेतलेली आहे वीस ग्रॅम एवढी. त्याच्यानंतर चक्रीफूल आणि दालचिनी घेतलेली आहे पंचवीस पंचवीस ग्रॅम एवढी. आता आपल्याला दगडफूल घ्यायचं आणि तेजपान घ्यायचं आहे जवळजवळ पन्नास ग्रॅम एवढं. त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे मिरची. मिरची इथे मी शंभर ग्रॅम एवढी घेतलेली आहे. आणि इथे वाळलेला कांदा घेतलेला आहे. हा कांदा कट करून उन्हात वाळलेला आहे कडकडीत असा. खोबऱ्याचा किस घेतलेला आहे दीडशे ग्रॅम एवढं. त्याच्यानंतर गोडंबी घेतलेली आहे शंभर ग्रॅम एवढी. दीडशे ग्रॅम एवढी तीळ घेतलेली आहे. आता हे सगळं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. सगळ्यात प्रथम आपल्याला कढई ठेवायची तापायला आणि कढई जडबुडाची घ्यायची. त्यामध्ये धने छान असे भाजून घ्यायचे आहे आणि भाजताना शक्यतो कमी गॅसवर भाजायचे, म्हणजे छान असा खमंग वास सुटतो आणि जळत नाही. आता त्याच्यानंतर आपल्याला यामध्ये मिरची टाकून घ्यायची. मिरचीचा पण लालसर रंग छान असा येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं. तेल टाकल्यावर आणखीन दोन ते तीन मिनटं छान भाजून घ्यायचं आहे. भाजल्यानंतर यात आपल्याला तेजपत्ता, त्याच्यानंतर दगडफूल टाकायचं, कारण ते नंतर जळत नाही आणि अगोदर जर टाकलं तर ते पटकन जळून जातं. तर हे एकदम अगदी हलक्या हाताने भाजून घ्यायचं आहे. हे भाजल्यानंतर सगळे मसाले आपल्याला थंड करूनच आपल्याला दळून आणायचे गिरणीतून. आता हे सगळं भाजून झालेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला खोबऱ्याचा किस, कांदा वाळलेला आणि तीळ हे तिन्ही एकत्र हलकं असं भाजून घ्यायचं आहे, छान असा गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत. खोबरं, कांदा हे सगळं छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतलेलं आहे. आणि हे भाजल्यानंतर आपल्याला हे सगळं एका याच्यात ठेवून द्यायचं. त्याच्यानंतर यामध्ये आपण गोडंबी टाकणार आहोत. सगळ्यात शेवटी गोडंबी टाकायची. गोडंबीला जास्त भाजून नाही द्यायचं आहे. आता हे छान रंग पण आलेला आहे आणि मस्त कुरकुरीत पण झाला. आता यात गोडंबी टाकले आणि दोन मिनटं आपल्याला फक्त भाजून घ्यायचं, खूप जास्त वेळ भाजायचं नाही आहे. आता हे सगळं भाजल्यावर आपल्याला खडे मसाले टाकून घ्यायचे आहे. खडे मसाले पण अगदी हलकेसे भाजून घ्यायचे, थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि पटपट असे हलकेसे भाजून घ्यायचे, छान असा सुगंध सुटेपर्यंत. आता हे सगळे मसाले आपण भाजून घेतल्यानंतर थंड करायला एका भांड्यामध्ये ठेवायचं. थंड झाल्यावर मिक्सरमध्ये किंवा मग तुम्ही कांडपमधून दळून आणू शकतात. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ती कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. धन्यवाद.